तर बघा, ह्यांनी आज सुट्टी घेतली, त्यामुळं म्हणत होतं की माहीला आपण ॲक्टिंग शिकवूया म्हणून. आणि काय माही काय ॲक्टिंगच करत नाही, बसल्या डोक्याला हात लावून आता. अबो कसं वाटलं?
अवघड आहे. म्हणलं कॉमेडी व्हिडिओ काहीतरी बनवावं माहीला घेऊन. माही आपल्या हसतच बोलती, तिला बोलायची नाही.
म्हणून तुम्हाला म्हणते शांत राहावा. माही हा पप्पाला ऍक्टिंग करून दाखव ग.
आली बघा माही, ऍक्ट कर की अगं. दाखव ऍक्टिंग करून घेतो. हा दाखव की, हसते असं दातच काढते नुसती, है का?
किती शिकवायचं, कसं शिकवायचं, कोणीकडनं बोलायचं.
माही अगं नीट कर की ग. हा दातच दाखव, दाखव दाखव दात. घासती का दात तरी तू रोज? हा
नवीन ब्रश घेतलाय वा आम्ही. गेली रिक्षा आली पळाली. मग तुम्ही काय ठरवलं ह्याच्यावर?
काय नाही, कॅन्सल केलं. मग आता बसतोय आपलं निवांत, बसतो आपलं वेब सिरीज बघत एखाद्याला. काय
तेच की बायको नाही तुम्हाला.
काय मग, काय आता तुला खांद्यावर घेऊन हिंडू का मग आता?
चला ना आपण दोघं बनवू काहीतरी.
सारखं बायको नाही बायको नाही बायको नाही.
नाहीच तुम्हाला बायको.
हा का सारखं तुझ्या जवळच थांबावं?
असं काय लय थांबून दमता.
हा
तेच की असलं तरी घरी मोबाईल मध्ये डोकं घालणार आहे, थोडीच बायको कशी बसणार आहे, तिला चार शब्द चांगलं बोलणार आहे.
हा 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 हा
म्हणा की रोजच लेक्चर देते. हा
काय अवघड आहे बायकांचं.
तेच की बायकांचं नाही, तुमचं अवघड आहे.
हा सगळीकडेच असं आहे का माझ्या बाबतीत असं आहे तीच कळना.
तुम्हाला कसं वाटतंय?
मला वाटतंय तू जरा अतिच करते.
तुमचं तुमचं नाही का होत आती?
हा काय ते होतं?
रात्री किती वाजता आला तुम्ही घरी?
हा मग,
मित्र आला का बावरायला लागला आले?
हा मग,
मग काय, मग दादा काय म्हणत होता मगाशी?
हा काय म्हणतो तो?
कुठल्या दुकानात होता?
हा कुठले होतो,
कुठल्या होता सांगा की.
कुठले होतो?
सांगा की तुम्ही, तुमच्या तोंड ऐकायचं मला.
चाललंय रात्री 12-12 वाजता दुकान उघड असते ती काय? कोण तर काहीतरी सांगणार, तो ऐकणार आणि मला बोलणार.
तेच की, तेच की. नाही मी चालते तिथं तुम्हाला बघाय, मीच सांगितलंय दादांना.
अवघड आहे.
दादांना तुमच्या मागं लावून दिलं तर मी.
दिलत ना, चांगली गोष्ट, असंच मागं लावत जा.
तेच की. अव तुम्ही घरातनं बाहेर जात नाही मान्य आहे.
हम्म.
एक दिवस जाता ती पण 2-2 आणि 1-1 वाजेपर्यंत बाहेर काय करता? गेला म्हणजे येतच नाही ती सांग.
मान्य आहे, लय दिवसात ना मित्र भेटतो. लय झालं, 1-2 तास लय झालं बरं का भेटायला. तुम्ही 2-2 आणि 1-1 वाजेपर्यंत काय करता हो मग?
माझा मित्र ही जवळचा मित्र आहे, त्यामुळे आम्हाला 2 तास कमी येते.
आणि मी थोड्या वेळ काय झालं तर मगाशी दवाखान्यात येताना म्हणलं की मला थोड्या वेळ माझ्या मैत्रिणीपाशी सोडा. काय म्हणला? काय गरज आहे, चल घरी. तुमची पण काय गरज आहे, बसा घरात. तुमचं पण जीव लागाय, माझे पण जीव लागच आहे.
अवघड आहे गाड्या.
का तर मी काय म्हणते सारखं, का तर मी एक मुलगा आहे.
अगं मग
आता बघा ही मुलगा 16 वर्षाचा मुलगा.
अगं डोळ्यात गेलं का? काम असते ती छकुला.
तेच की कामच असते ते, आमची काहीच कामं नसते ते.
जा मग, तुला जायचंय तर जा, चालत जा, मी नाही सोडत.
तेच की मागाशी सोडलं नाही ना, आता म्हणते चालत जा.
जा चालत मग,
म्हणजे बघा यांचं म्हणजे मन कसं आहे बघा, म्हणजे फक्त स्वतःचाच विचार करायचा, कळलं का?
जा की मग. हा जा जा, चालत जा. मग तुझी इच्छा आहे की मी फिरतोय म्हणून तुला बी फिरायची इच्छा आहे तर हिंड मग तू बी जा गावात सगळ्या.
बघा बोलणं कसं झालं फक्त मला सांगा.
बरोबर आहे की मग तुला बी तसंच वाटतंय की तसंच वाटतंय मी फिरतो मग तुला बी वाटतंय की तुला बी फिरू द्यावं, तर फिर आणि ह्याचा परिणाम तूच भोग.
तसं वाटत नाही, तसं वाटायचं नाही, लागतंय शानपणा करायचं नाही.
जा मग, जा की, जा हिंड जा. तुला आजपासनं तुला मोकळी सोडली, हिंड काय हिंडायची बस का आता.
तीच की अर्थ कसा काढलाय फक्त बघा. बघितलं कसं भांडाय आलं तर.
भांडायचं काय आता, तू तर तसंच बोलती तर.
तसं बोलते म्हणजे माझ्या बोलण्याचा अर्थ काय होता आणि तुम्ही अर्थ कुठला काढलाय?
अगं अर्थ तीच काढलाय तू. मी 12-12 वाजेपर्यंत हिंडतो तर तुझी इच्छा आहे की मी पण हिंडणार आता, मी पण फिरणार, मला कोणी काय बोलायचा संबंध नाही. मी सोडा म्हणले की मला सोडायचंच, मी नाही तुझं ऐकणार. तुला हिंडायचं एकटी हिंड, माझी माझी मी माझी मी हिंडतो बस.
असलं लावलंय गाणं.
हा तुला हिंडायचं ना हिंड, किती हिंडती बघू दे मला बी. जा, परवानगी आहे तुला आजपासून सगळ्यासमोर युट्यूब फॅमिली समोर. हिंड काय हिंडायचे जा.
म्हणजे मी ह्यांना असलं काय जरा वेळ बोललं का नाही लगे म्हणायचं हिंड हिंड.
हा नाही खरं तेच आहे, भांडणं होण्यापेक्षा ही पर्याय चांगला आहे ना.
तुम्हाला भांडणच करायची ती म्हणल्यावर हेच पर्याय दिला ना तुम्ही,
तुला भांडणं करायची ती, तुला भांडणं करायची ती, मला नाही ती करायची.
म्हणून तर पर्याय दिलाय ना तुम्ही.
हा जा हिंडा जा मग, निघा निघा.
तेच की तुम्ही बघितला पिक्चर, मग तुम्ही हाला ना.
तू बघितलाय का? निघा.
आता मी घरात बसून मी काय करू मी काय करू, तर मगाशी मित्रगाठ पडलेला, आलूच म्हणलं आलूच.
आता जाणारच आहे
आता तर कशाला बाहेर पडताय, काय नाही पडायचं, काय पडायची गरज.
का? तुझं काय ऐकू मी,
तेच की मी एक बाई आहे म्हणलं काय चल तुम्ही आमचं.
तुझं काय ऐकू? हा मग हिंड की, जा मग हिंड मग, तुला बी जायचं आहे ना कुठं, जा
तेच की आता तसंच बोलणार हो तुम्ही, तसंच बोलणार.
जा.
जा जा तेच की अडवायचं राहिलेच.
तुला नाही अडवत कुठं, बस का? कोण अडवतं तुला? जा.
असलं बोलल्यावर अडवणंच म्हणायचं की.
जा की मग, तू इतका थांबली मला तितकं नाही. मी जाय बी नाही काय नाही.
तुम्ही का माझ्या नादी लागलाय? जावा की घरी आहे म्हणलं असलं डोकं खात जाऊ नका माझं.
तू माझ्या नादी लागून तू माझ्या नादी लागून सर बाजूला.
तेच
आता मी बघत बसतो जरा.
पत्र्याच्या घरात किती गरम व्हायला लागले बघा. आणि इथं मोबाईल आणि लॅपटॉप घेऊन बसायला लागले तर अक्षरशः खालनं फरशी पुळतीय.
हा पोळू दे माझी मला पोळते.
चांगलं चटका बसायला पाहिजे तर मग नको त्या ठिकाणी.
हा.
बघा कसं आहे, कसं आडवं बोलते तर म्हणजे आता हीच ठरवलंय सारखं भांडायचं. आणि ज्या दिवशी घर आहेत त्या दिवशी तर हमखास माझ्याशी भांडण करते ते. आ काय म्हणते मी?
जावा निघा. हिंडा हिंडा जा ना हिंडा.
जावा नाही, चला शांत बसून चला गप बाहेर. असं आहे तर बघा मित्रांनो, बघा म्हणजे मी ह्यांना कुठली गोष्ट मागायची पण नाही आणि बोलायची पण नाही. इतकं तर माझं अवघड करून सोडले. जाऊ द्या, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. बाय. तुम्हाला तर कळलंच असेल की कसं आहे ते.